नमस्कार मंडळी, वाळवणीच्या रेसिपींना सुरुवात झालेली आहे. त्यातली सगळ्यांची म्हणजेच लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडणारे उडदाचे पापड कसे बनवायचे अगदी झटपट न लाटता एका तासामध्ये तुम्ही साधारण 700 ते 800 पापड देखील करू शकता. इतकी साधी आणि सोपी पद्धत आहे. रेसिपी जरी पहिल्यांदा करणार असाल तर रेसिपी तुमची अजिबात चुकणार नाही. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी मस्त अप्रतिम रंगाचे अतिशय पातळ आणि पांढरे शुभ्र असे हे उडदाचे पापड तयार झालेले आहेत. विकत अगदी ज्याप्रमाणे आपण आणतो अगदी सेम तसेच हे पापड तयार होतात. फक्त येथे खूप महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला पाण्याचं प्रमाण आणि पीठ शिजवण्याचा अंदाज अगदी तुमचा करेक्ट झाला की पापड अजिबात चुकत नाहीत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती मस्त हे पापड तयार झालेले आहेत. चला तर मग लगेच या रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी मी ते एक उडदाची डाळ एक वाटी घेतली होती आणि त्याच वाटीने एक वाटी रेशनचे तांदूळ रात्रभर भिजत घातले होते. दोन्हीही समप्रमाणात भिजत घालणं खूप गरजेचं आहे. आणि यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि एका भांड्याने उडदाची डाळ आणि तांदूळ मोजून घ्यायचं. रेशनचे तांदूळ जर नवे असतील तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी लागू शकतं आणि रेशनचे तांदूळ जर जुने असतील तर मग पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागू शकतं. हे सुद्धा तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. हे दोन्ही साहित्य मोजून घेतलेलं आहे आणि दोन्ही साहित्य म्हणजे तांदूळ आणि डाळ मिक्स करून घेतलेले आहे. आणि एका भांड्याने आता मग किंवा एका ग्लासने, वाटीने किंवा एका पातेल्याने तुम्ही देखील मोजू शकता. मी ते एका वाटीने सगळं साहित्य मोजून घेणार आहे. पाणी अजिबात ठेवायचं नाही. सुरुवातीला सगळं पाणी काढून घ्यायचं आणि नंतरच मोजायचं आहे. जर पाण्याचं प्रमाण थोडं त्याच्यावर जास्त राहिलं तर मग पीठ पातळ होऊ शकतं आणि पापड म्हणावे असे निघणार नाहीत किंवा चिकट पीठ झालं तर पापड तुटतील किंवा ते म्हणावे अशा आकाराचे तयार होणार नाहीत. तर एका वाटीने सगळं साहित्य ते मी मोजून घेतलेलं आहे आणि तिथे बघू शकता तुम्ही पूर्ण एक वाटी भिजलेले तांदूळ आहेत. आपण भिजून घालताना एका वाटीने घातलं होतं, पण भिजल्यानंतर मोजणं खूप गरजेचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, साधारण 2 चमचे घातलेलं आहे. त्याच वाटीने मी पाणी मोजून घेतलेलं आहे, एक वाटी भरून घेतलेले आहे आणि त्यातलंच थोडंसं पाणी घालून हे पीठ अगदी पातळ स्मूथ असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आपण ज्याप्रमाणे इडली डोशांना बनवून घेतो अगदी सेम तसंच. तर बघू शकता अगदी स्मूथ हे पीठ येथे वाटून झालेलं आहे आणि त्या वाटीतलं अर्ध वाटी इथे पाणी लागलेलं आहे बघू शकता, आणि अर्धी वाटी अजून इथे शिल्लक आहे. हे पाण्याचं प्रमाण अगदी करेक्ट घेणं खूप गरजेचं आहे. राहिलेले अर्धी वाटी देखील इथे मी ओतते. साधारण सुरुवातीला आपले एक वाटी इथे पाणी झालेलं आहे आणि ते कढई मात्र जाडबुडाची घ्यायची, म्हणजे काय होतं जेवढी कढई आपण जाडबुडाची घेईल तेवढं पीठ छान शिजलं जातं. पीठ शिजायला याला वेळ लागतो, कारण उडदाची डाळीचं पीठ असतं ते शिजायला खूप वेळ लागतो आणि जर हे पीठ शिजलं नाही तर पापड व्यवस्थित तयार होत नाहीत. हे देखील इथे खूप महत्त्वाची टिप्स मी सांगितलेले आहे. आणि गॅसची फ्लेम मात्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत लो टू मिडियमच ठेवायची. आता त्याच वाटीने परत मी येथे एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि कढई जाड बुडाची आणि पसरट घ्यायची. आता गॅसवरती लो टू मिडियमवरती आपल्याला हे पीठ छान शिजवून घ्यायचं आहे. साधारण 25 ते 26 मिनटं मी हे पीठ आता इथे शिजवून घेणार आहे. तर बघू शकता पीठ सतत ढवळत राहायचं.
आता एकूण इथं याच्यामध्ये पापड खार किती टाकायचा, मिठाचं प्रमाण किती टाकायचं, पापड खार कधी घालायचा आणि मिरं आपण जे असतो पापड उडदाचे पापड बनवताना जे टाकतो मसाला पापडाचा तो अगदी घरीच बारीक करून घातलेला आहे किंवा तुम्ही विकतचा देखील घालू शकता. पापड खार सुरुवातीलाच घातला तर पापडाचा रंग पिवळा येऊ शकतो किंवा वेगळ्या रंगाचे पापड देखील तयार होऊ शकतात. आता लो टू मिडियम गॅसवरती मी हे शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. सतत अधनमधनं हलवत राहायचं आहे, अजिबात आपल्याला दुसरीकडे जायचं नाही. ज्याप्रमाणे आपण पुरण परतत असतो अगदी सतत तसंच इथे परतायचं आहे, कारण उडदाची डाळ पटकन कढईला किंवा भांड्याला लागू शकते आणि पिठाला करपट असा वास देखील येऊ शकतो. तर सतत हलवणं गरजेचं आहे. दाटसर हे पीठ पूर्ण होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. परतण्याचं 4 ते 5 मिनटं वेळ इकडे तिकडे होऊ शकतो, कारण तांदूळ जर नवे असतील किंवा जुने असतील यावरती डिपेंड आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सतत हे परतून घ्यायचं आहे. दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि गॅसची फ्लेम मात्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत लो टू मिडियमच ठेवायची आहे. आणि सतत कडेची बाजू देखील आपल्याला याच्यामध्ये आतमध्ये परतून घ्यायची आहे, म्हणजे कडेचं पीठ देखील शिजलं जाईल. तर अशा प्रकारे मी इथे सतत हे पापडाचं पीठ सतत परतून घेत आहे. आता हे पापडाचं पीठ मी छान शिजवून घेते. तोपर्यंत तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे, तुम्हाला जर sachi 1 marathi रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवरती अगदी नवीन नवीन पद्धतीने मी ते व्हिडिओ तुम्हाला वाळवणीच्या रेसिपीचे रोज अपलोड करणार आहे. ते पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. पीठ दाटसर झालेलं आहे, बघू शकता. गाठी किंवा गुठळ्या झाल्या असेल तर त्या मोडून घ्यायच्या. एकसारखं पापड येण्यासाठी साधारण मला 25 ते 26 मिनटं वेळ लागलेला आहे. आता आपण सुरुवातीला फक्त इथे मीठ घालणार आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला जर आपण पापड खार घातला की पापड वेगळ्या रंगाचे तयार होऊ शकतात. तर आता मीठ घातल्यानंतर याच्यामध्ये साधारण मी 1.5 चमचा पापडखार घातलेला आहे. आणि आता इथं फक्त मिराची पूड असती किंवा जे पापडखारमध्ये मसाला वापरतो तो न वापरता अगदी घरी जे आपण मसाल्यासाठी मिरा आणतो ते बारीक करून याच्यामध्ये मी घातलेलं आहे 2 चमचे. आणि पीठ लगेच हलवून घेतलेलं आहे. मिरं पूर्ण या पिठामध्ये शिजवून घेतलेलं नाही. जर शिजलं गेलं तर पापड पिवळ्या रंगाचे तयार होऊ शकतात. आणि बघा शिजल्यानंतर फक्त मी याच्यामध्ये मिरं घातलेलं आहे, यामुळे चव छान येते आणि सुगंध देखील छान येतो. एका चमच्याने फक्त इथे छोटासा गोळा घातलेला आहे. एक प्लास्टिकचा कागद थोडंसं त्याला तेल लावलं, वरून एक प्लास्टिकचा कागद घेतलं, त्याला देखील तेल लावून घेतलं होतं आणि एका टोपण्याने फक्त सहज दाबून घेणार आहे असं या पद्धतीने. अगदी साधी सोपी पद्धत आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे प्रेस केलं की एकसारखे पापड तयार होतात. आणि वाळल्यानंतर ह्याचे मिरं असतात ते थोडेसे याला होलं पडतात, त्यामुळे ते विकतसारखे अगदी सेम पापड ते तयार होतात. तुम्ही बघू शकता अगदी झटपट निघलेले आहेत. आणि तुम्हाला आणखी पातळ हवं असेल तर तुम्ही अजून थोडंसं प्रेस करून पातळ देखील करू शकता. दुसरी गोळी देखील तुम्हाला करून दाखवणार आहे. पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. दाट दाट झालं तर वेळ लागू शकतो, पापड तुटू शकतात. अगदी पिठाचं प्रमाण आणि शिजवून घेण्याचं प्रमाण अगदी बरोबर झालं तर पापड अगदी करेक्ट तयार होतात.
अशा प्रकारे तुम्ही एका तासामध्ये म्हणाल तेवढे पापड करू शकता. अगदी झटपट होतात. पीठ गरम असेल तेवढं तुम्ही जेवढं फास्ट कराल तेवढे हे पटकन तयार होतं. अगदी फक्त प्रेस करायचे वरून. तर एकसारख्या आकारामध्ये आपण हे या पद्धतीने करून घेणार आहे. आणि ज्या बाजूला थोडंसं जाड वाटत आहे ते तुम्ही परत एकदा प्रेस करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये मिरी टाकलेलं देखील तुम्हाला दिसत असेल. आणि पापड खार जर वापरला होता मी एकदा एका रेसिपीमध्ये तर ते पिवळ्या रंगाचे पापड तयार झाले होते, त्यामुळे मी यावेळेस फक्त मिरं घरात कुटून घातलेलं आहेत. आपण जे रेग्युलर आणतो तेच. पापड खारचा आणि मिराचं प्रमाण अगदी करेक्ट घालायचं, म्हणजे पापड अजिबात बिघडत नाहीत. आणि मिरं मात्र शेवटी घालायचं. जर मिरं पहिल्यांदा घातलं तर त्याला वेगळाच असा रंग येऊ शकतो पापडांना. हे खूप महत्त्वाची टिप्स मी ते सांगितलेले आहे. आणि तुम्हाला जर जास्त मिरं आवडत असतील तरी तुम्ही शेवटी घालू शकता. याच्याऐवजी तुम्ही जिरं देखील याच्यामध्ये ज्यांना आवडत असेल ते देखील वापरू शकता. हिरवी मिरची बारीक करून याच्यामध्ये वापरू शकता, त्यामुळे देखील खूप छान चवीचे पापड तयार होतात. किंवा तुम्हाला याच्यामध्ये पालक पेस्ट तयार करून जरी घातले तर पालक पापड तयार होतात. अगदी हे वेगवेगळ्या रेसिपी मी चॅनलवर त्या पद्धतीने अपलोड करणारच आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही बघू शकता आता हे वाळलेले पापड मी तुम्हाला ते तळून दाखवते. तर अगदी तेल कडकडीत गरम करणं गरजेचं आहे आणि लो टू मीडियम गॅसवरतीच हे पापड तळून घ्यायचे, कारण अगदी पातळ तयार होतात, नाहीतर मग हे पापड करपू शकतात. तर हा बघू शकता पापड इथे मी तुम्हाला तळून दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे इथे मी हे पापड तळून तुम्हाला सगळे दाखवलेले आहेत. बघू शकता मस्त कुरकुरीत खुसखुशीत हे पापड तयार झालेले तोडून देखील दाखवते. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला 100% आवडेल. हा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू असं एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.